आता मला भरपूर माहिती देता येईल, भरपूर बोलता येतं, पण आवाज बसल्यामुळे.
मध्ये आल्यानंतर या भिंतीवरचं पण घ्या.
फोटो तुला नाही बेटा गेला. बघ बघ, येतोय ना बघ, तुला दाखवते बघ, किती छान फोटो येतो बघ, नंतर घेतो. एक हाताची बडी
इथं खाली पण घेऊ सगळं नाव इथे त्या बाजूला सगळं खालच्या बाजूला सगळं. इथं समोर येईल. आज आज मुख्यमंत्री समृद्ध ग्राम अभियान आपलं गाव उंबरखेड येथे अंगणवाडी क्रमांक चार इथं एक उपक्रम घेतोय आपण, लोकल फॉर लोकल. हा विषय असा आहे का आपल्या देशातला माल आपणच घ्यायचा, विदेशी माल न घेता आपलं जे भारतातलं उत्पन्न आहे ते वाढण्याच्या दृष्टीने आणि तो जो आहार आहे तो आपल्या देशातलाच आपणच खरेदी करायला पाहिजे. याबाबत मी अंगणवाडी सेविका यांना मार्गदर्शनासाठी विनंती करतो.
मी अंगणवाडी सेविका मनीषा प्रकाश कर्दे, अंगणवाडी क्रमांक चार आणि विजया सु सुभाष नवसारे, आम्ही दोघं मिळून एकत्र हा कार्यक्रम केला. तर आपली थीम, आजची थीम आहे वोकल फॉर लोकल. म्हणजे लोकल फॉर लोकल म्हणजे याचा अर्थ तुम्ही विचारत असाल की काय, तर लोकल फॉर लोकल म्हणजे जी आत्मनिर्भरता, म्हणजे आपल्या देशातला माल आपण इथेच आपल्या देशातच खरेदी करायची आणि आपल्या देशातच तयार होत होतो. जरी आपले अभियान चालू आहे सतरा सप्टेंबरपासून, तर सोळा ऑक्टोबर.